नमस्कार. सगळ्यांसमोर जीवा आणि काव्याचं सत्य आलेलं असतं, त्यामुळे नंदिनी जीवाला बोलते, जीवा तुम्ही माझी फसवणूक केलीत. खरं सांगायचं तर जीवा तुला असं वागायचं गरजच नव्हती. तू जर का मला स्पष्टपणे सांगितलं असतंस तर मला आवडलं, कदाचित मी तुझं हे वागणं स्वीकारलं सुद्धा असतं. पण खरं सांगायचं तर जीवा तू माझा विश्वासघात केलास. मी जेव्हा तुला विचारलं तेव्हा तू मला सांगितलंस की तुझं प्रेम नाही आहे तर एकतर्फी प्रेम आहे आणि म्हणून कदाचित मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, पण तू मात्र विश्वासघातकी निघालास. आणि खरं सांगायचं तर तुझ्यापेक्षाही जास्त मला हिचं वाईट वाटतंय. काव्या, तू तरी मला खरं सांगायचं होतंस. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तोंडातून एकही शब्द काढू नकोस. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, खरं सांगायचं तर काव्या तुला हे सर्व बो करायची गरजच नव्हती. तुम्ही जर का आम्हाला सर्वांना तुमचं प्रेम सांगितलं असतं तर कदाचित आम्ही तुमचं लग्न होऊ दिलं असतं, कदाचित पार्थशी होणारं तुझं लग्न थांबवलं असतं. पण तू जे काही जे काही करून ठेवलंयस ना ते काव्या निस्तरता निस्तरता खूपच हालत होतीये, कळतंय का? काव्या तू तुझ्या नंदिनीताईचा विश्वासघात केलासच, पण एक गोष्ट मात्र नक्की काव्या, तू सगळ्याचीच वाट लावलीस. तेव्हा मात्र काव्या बोलते, प्लीज प्लीज या सर्व गोष्टीसाठी मला माफ करा, माझं चुकलं, मी खरंच असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, नाही मला समजून घ्यायचं नाही, मी या घरातून कायमची चालली आहे आणि मला आता या घरात राहायची इच्छासुद्धा नाही. ज्याच्याशी लग्न करून या घरात आले होते त्यानेच माझा विश्वासघात केला. खरं सांगायचं तर आता मला घरात राहावंसं सुद्धा वाटत नाही, प्लीज मला इथून जाऊ दे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी तुला कुठेही जायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव नंदिनी, ज्यांनी तुझा विश्वासघात केला तीच लोकं या घरातून जातील, पण तू मात्र या घरातच राहायचंस नंदिनी. त्यावेळेला नंदिनी बोलते, पुरे, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे आणि त्याचसाठी मी तुम्हाला सांगते मला इथून जाऊ देत. तेव्हा नंदिनी तिथून जात असते. त्याच वेळेला जीवा नंदिनीचा हात धरतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी प्लीज हे सर्व थांबव. नंदिनी तू मला एवढं गिल्टी फील का करवतेस? मान्य आहे माझं चुकलं, तुझ्या भाषेत मी तुझा विश्वासघात केला असेल, पण मी मनापासून सांगतो मी तुझा विश्वासघात केलेला नाही. तू असा विचारच करू नकोस ना नंदिनी.
तेव्हा नंदिनी बोलते, पुरे झालं जीवा, पुरे झालं. मला तुमच्याशी बोलायची आता इच्छाच नाही. तू जी माझी काही फसवणूक केलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, मान्य आहे मी काव्यावरचं प्रेम लपवलं, पण मी एकच गोष्ट सांगतो नंदिनी, जेव्हा तुझ्याशी लग्न केलं तेव्हाच या काव्याशी संबंध संपला, तेव्हाच या काव्याला कायमचं आयुष्यातून बेदखल केलं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो, आणि या छातीवरच्या टॅटूचं काय जीवा? जरा विचार कर स्वतःच्या मनाला, तू ह्या टॅटूबद्दल खरोखर काय विचार केलायस? तू या टॅटूला विसरू शकतोस का? कायमचं तुझ्या आयुष्यातून पुसून टाकू शकतोस का? तेव्हा मात्र जीवा नंदिनीचा हात सोडतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा यातच तर तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. जीवा तू असं का वागतोस तेच मला कळत नाही. तुम्ही दोघं एकमेकांसाठी आहात. त्यावेळेला लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या तुमचं जर का जीवावरती प्रेम होतं तर तुम्ही मला सांगायचं होतं ना, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं वागून काय सिद्ध करत होतात देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं वागलात. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, प्लीज पार्थ तुम्ही तरी समजून घ्या, पार्थ मी मुद्दामून काहीही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज समजून घे ना. त्यावेळेला नंदिनी बोलते, आई मी आले. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, एक मिनिट नंदिनी, तुला हा टॅटूच माझ्या आयुष्यात नको आहे ना, ठीक आहे, हा टॅटू मी कायमचा पुसून टाकतो. कारण ज्या दिवशी काव्याने पार्थदादाशी लग्न केलं त्याच दिवशी काव्या माझ्या मनातून कायमची निघून गेली. काही झालं तरीसुद्धा काव्याचा आणि माझा संबंध संपला. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचा विचार करायचा. नंदिनी, मी माझ्या आयुष्यातून काव्याला बेदखल करतोय, पण मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. तेव्हा नंदिनी जीवाकडे बघतच राहते आणि त्याच वेळेला काव्या जीवाला म्हणते, जीवा अरे असं काय करतोस? जीवा अरे मी तुझ्यासाठी तुझ्यासाठी धडपडतेय, तुझ्यासाठी हे सर्व करतेय आणि तू मात्र तू मात्र माझा विचारच करत नाहीयेस. जीवा प्लीज असं नको ना करूस. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, प्लीज प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. आणि खरं सांगू का काव्या, आपला तसाही काही एक संबंध नाही. प्लीज काव्या हे सर्व थांबव. तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झालं, मला तुझ्याशी या संबंधी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचा विचार करायचा.
आणि प्लीज माझ्या आयुष्यातून आता कायमची निघून जा. मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जीवा मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहण्याचा विचार केलाय. जीवा मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. त्यावेळेला जीवा बोलतो, सॉरी, पण माझं लग्न नंदिनीशी झालंय आणि मी नंदिनीशिवाय कोणाचाही विचार करू शकत नाही. कायम मी नंदिनीचाच विचार करणार. तेव्हा मात्र काव्या हादरते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे म्हणजे तू ताईसोबतच राहणार आहेस? जीवा तुला माझ्यासोबत संसार करायचाच नाही? जीवा तुला असं नाही का वाटत की आपण दोघं एकत्र यावं? त्यावेळेला जीवा बोलतो, अजिबात नाही. खरं सांगायचं तर ते आधी वाटायचं, पण काव्या तू जर का माझ्यासाठी थांबली असतीस तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. पण काव्या तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि तिथेच या सर्व गोष्टी कायमच्या दूर झाल्या. तेव्हा मात्र नंदिनी काव्याकडे बघत असते. त्यावेळेला काव्या नंदिनीला बोलते, ताई प्लीज तू तरी समजाव ना. ताई प्लीज तू तरी समजावून सांगितलंस तर बरं होईल. त्यावेळेला मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, समजावून काय सांगू समजावून? काव्या मला काहीही समजवायचं नाही. आणि खरं सांगायचं तर काव्या, जीवा जर का मला असं आश्वासन देत असतील की त्यांना माझ्यासोबत संसार करायचा आहे तर मग मी माझ्या नात्याला एक चान्स देईन. तेव्हा मात्र काव्या नंदिनीकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी जीवासोबत सुखाने संसार करू शकेल का?
जीवा.
कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.